कधीकधी एका स्त्रीला प्रेम नको असतं, तिला फक्त सुरक्षित वाटणारी एक मिठी हवी असते. सायलीकडे प्रेम नव्हतं, विश्वास नव्हता आणि स्वतःवरचं हसूही हरवलं होतं. पण एका सकाळी तिला जाणवलं की पहिल्यांदा कोणीतरी तिचा हात सोडून जाण्याऐवजी रात्रभर घट्ट पकडून झोपला होता. ही त्या क्षणापासून सुरू झालेली गोष्ट आहे जिथे एक भीतीत जगणारी मुलगी हळूहळू कोणाच्या प्रेमात नाही तर शांततेत सुरक्षित वाटायला शिकते. पहाटेचा मंदप्रकाश खिडकीतून आत पडत होता. सायली हळूहळू डोळे उघडते आणि पहिल्यांदा जाणवतं ती एकटी नाही. आर्यन तिच्या शेजारी शांत झोपलेला होता. त्याच्या एका हाताने सहजपणे तिची बोटं पकडलेली. जणू रात्रभर अवचेतनातही तो तिला सोडू इच्छित नव्हता. सायली त्याच्याकडे पाहतच राहिली. कालची भीती, तणाव, अश्रू एकही गोष्ट मनात नव्हती. फक्त एकच भावना, मी सुरक्षित आहे. ती हलकीच त्याच्या छातीवर हात ठेवते. आर्यन लगेच जागा होतो. डोळे उघडून सायलीकडे बघतो, हसतो आणि तिला म्हणतो, गुड मॉर्निंग. त्याचा आवाज मऊ आणि उबदार. सायलीही मंद हसते. तो तिच्या कपाळावर हलकं चुंबन देतो. त्या स्पर्शात आदर, प्रेम, शांतता सर्व काही. रात्री ठीक झोप लागली ना? आर्यन विचारतो. सायली हळूच मान हलवते. हो, पहिल्यांदा मन शांत होतं. आर्यन तिचा चेहरा हातात घेतो. सायली, आता प्रत्येक सकाळ अशीच असू दे, तुमच्या चेहऱ्यावर हसू असलेली. सायलीच्या मनात हलकंसं गार पाणी ओतल्यासारखं मोकळेपण आलं. काही आठवड्यांनी ते दोघं मनालीतील एक वुडन कॉटेजमध्ये पोचतात. आजूबाजूला बर्फ, खिडकीबाहेर देवदाराची झाडं आणि कॉटेजमध्ये फायरवूडचा मऊ उबदार सुगंध. सायली खिडकीत उभी राहून बर्फ पाहते. आर्यन तिच्या मागून येतो. हलक्या आवाजात म्हणतो, आज तुम्ही खूप सुंदर दिसताय. सायली लाजून मागे वळते. त्या क्षणी तिचे गाल गुलाबी दिसत होते. आर्यन तिला आपल्या जवळ ओढतो. बाहेर थंडी, पण आत त्यांच्या जवळीकीची ऊब. सायली त्याच्या मिठीत बिलगते. ही मिठी वेगळी होती. आता ती स्वतःहून जवळ येत होती. आर्यन तिच्या खांद्यावर हनुवटी टेकून म्हणतो, धन्यवाद माझ्यावर विश्वास ठेवण्यासाठी. सायली त्याच्या छातीवर हात ठेवून हळू आवाजात उत्तर देते, तुम्ही मला पुन्हा प्रेमावर विश्वास ठेवायला शिकवलं. त्या क्षणात बर्फ हलकेच पडत होतं आणि कॉटेजमध्ये एकच आवाज, त्यांच्या हृदयाचा समान ताल. काही महिन्यांनी सायली मिररसमोर उभी असते. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच तेज, एक शांत ममतामय ग्लो. ती हातात छोटंसं टेस्ट किट धरून असते. हात थरथरतात, पण चेहऱ्यावर पहिल्यांदाच गोंडस हसू. आर्यन खोलीत येतो. सायली त्याच्याकडे बघते. डोळ्यात पाणी आणि हसू दोन्ही एकत्र. तो लगेच घाईघाईने तिच्याकडे येतो. सायली, काय झालं? सायली त्याचा हात धरून टेस्ट त्याच्या हातात देते. आर्यन काही सेकंद काही बोलतच नाही. त्याच्या डोळ्यात आश्चर्य, आनंद आणि बोलत येणारी कृतज्ञता.
सायलीला घट्ट मिठीत घेतो. सायली, आपण आईबाबा होणार. सायली त्याच्या छातीवर चेहरा लपवते. हो, आपल्या प्रेमाचं पहिलं खूण आहे हे. आर्यन तिच्या कपाळावर किस करतो, कधीपेक्षा जास्त प्रेमाने, कधीपेक्षा जास्त आदराने. त्या क्षणी सगळी दुनिया थांबते, फक्त ते दोघे आणि त्यांच्या छोट्या नव्या आयुष्याची सुरुवात. जर सायली आणि आर्यनची एक सफर, पहाटेची ती शांत मिठी, मनालीचा हळवा रोमॅन्स आणि त्यांच्या छोट्याशा आनंदाचा पहिला ठसा आपल्या हृदयाला स्पर्शून गेला असेल तर एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पुढची कथा कोणत्या टप्प्यापासून हवी आहे आणि अशाच मनाला घर करणाऱ्या प्रेमकथा ऐकायच्या असतील तर आपल्या प्रेमकथा चॅनलला Subscribe करा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.